आज घरात सगळ्यात पहिलं काम होतं हे घरातील हे जाडे वगैरे साफ करणं, कारण की आज शनिवार आहे आणि प्रत्येक शनिवारी मी हे करत असते, कारण ते तेवढे बनतातच घरात, <laughs> प्रत्येक आठवड्याला काढावीच लागतात. तर हॅलो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तुमच्या आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आणि प्रत्येक शनिवारी किंवा मग अमावस्येला वगैरे आपण झाडे वगैरे घेतले, भिंती वगैरे झाडून काढले की त्यांची जी काही धूळ असते तर ती बेडवर म्हणा किंवा मग सोफ्यांवर पडद्यांवर बसते, तर तेही मला धुवून काढायचे असतात. पडदे वगैरे नाही धुत मी प्रत्येक आठवड्याला, एक महिन्यातून वगैरे धुते, पण बेडशीट मात्र प्रत्येक आठवड्याला चेंज करायला लागते. सोफ्यांचे कवरं थोडेसे पाण्यातून काढून घ्यायला लागतात. तसं तर मी मशीनलाच लावते सगळं. तर आज ते सगळं आवरायचं होतं. आणि ह्या रूममधली ही जी काही खिडकी आहे तर याच्यातून खूप असं ऊन येतं सकाळ सकाळी दुपारपर्यंत, तर खूप जास्त धूळ येते उन्हामुळे, त्यामुळे तो पडदा लावलेला असतो तरी देखील धूळ असते, त्यामुळे जरा लवकरच आता हे बेडशीट्स वगैरे चेंज करायला लागतात. आणि प्रत्येक आठवड्याला जरी जाडे वगैरे काढत असलो, भिंती वगैरे स्वच्छ करत असले मी, फॅनसुद्धा स्वच्छ केले जातात, तरीसुद्धा आठवड्याभरात तेवढीच घाण परत त्यांच्यावर साचून जाते. कशी येते काय माहिती, पण खूप घाण येते. त्यानंतर मग हे सोफ्यांचे कवरं वगैरे सगळं काढून घेते आणि धुवायला टाकायचं आहे. त्यानंतर मग सोफेसुद्धा मी झाडून घेतले होते, जो की माझ्याकडे तो ब्रश आहे सोफ्यांवरची धूळ झाडून काढाय काढण्यासाठी, तर तो तिकडे मी बाजूला ठेवलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. तर त्याने हे सगळे सोफे मी झाडून काढते, कारण जे काही आपण जाडे वगैरे काढलेले असतात तर ते खाली त्यांच्यावरच येऊन पडलेलं असतं सगळं, तर तेही झाडायला लागतात मग, तर तेही स्वच्छ करायचे होते आज आणि हे सगळं काही धुवायला टाकायचं होतं. तर ते लहान पिलोंचे जे काही कवर आहेत तर ते मी हाताने धुते, कारण मशीनमध्ये लावल्यामुळे ते खराब होतील असं मला वाटतं आणि जास्त दिवस मग ते टिकणार नाही, तर तेवढे मी हाताने धुते आणि बाकी सगळं मग मी मशीनमध्ये लावते. आणि मशीन लावलं की माझं अर्धं काम झाल्यासारखं मला वाटतं. आणि आता खूप छान असं ऊनही पडत आहे, तर सगळे हे जे काही कपडे आहेत जे काही मी आज धुणार आहे, पडदे वगैरे किंवा मग हे पिलो कवर, बेडशीट्स वगैरे सगळं काही सोफा कवर ते ते मला उन्हात वाळवत घालायचं आहे, कारण उन्हात वाळवल्यामुळे खूप छान असा एक फ्रेशनेस असा घरात येतो त्यांना परत लावल्यानंतर आणि एक वेगळाच असा सुगंध येतो. तर ते मला सगळे उन्हात टाकायचे, कारण बरेच दिवस झाले पावसाळ्यामुळे आणि तुम्हाला तर माहितीच आहे दिवाळीत देखील पाऊस होताच आपल्याकडे, तर तेव्हा मी आवरलं तर तेव्हा देखील ते बाल्कनीतच मी सुकवलं. तर जरी ऊन येत असलं तरी वर वाळवायचं किंवा मग मोकळ्या जागेत उन्हात वाळवायचं आणि गॅलरीत वाळवायचं, याला म्हणजे खूप जास्त फरक पडतो. तर आज हे सगळं मला वर टाकायचं आहे वाळवायला.
आणि घरात स्पेशली लहान मुलं असले की सोफ्यांवर घाण ही होतेच, कारण त्यांना प्रत्येक गोष्ट म्हणजे स्पेशली आधीला तरी तशी सवय आहे की काही खायचं दिलं किंवा काही खायचं असेल तर तो इथेच येऊन बसतो आणि मग ते थोडंफार तरी काही ना काही खाली पडतंच. तर प्रत्येक आठवड्याला एवढं स्वच्छ करते मी, तरी देखील काही ना काही निघतं. आणि आधी सुरुवातीचे दोन दिवस छान पाडतो की वर बसून खायचं नाही म्हणून, पण नंतरून तो विसरतो. आणि प्रत्येक वेळेस सोफ्यांच्या मागून एवढी सगळी घाण काढली जाते प्रत्येक आठवड्याला, तरीसुद्धा प्रत्येक वेळेस काही ना काही आणखीन गोष्टी पडलेल्याच असतात. तर मला बऱ्याचशा अशा गोष्टी आधीच्या सोफ्यांच्या मागे ह्या प्रत्येक वेळेस सापडतात. तर आजही त्याचे पेन, पेन्सिली, छोटं स्केल वगैरे असं मला तिकडे सापडलेलं आहे. काही त्याची खेळणी असतात थोडीफार, तर तीही पडलेली होती एक दोन, जे की तो दोन तीन दिवसापासून शोधतोय, तर ती आता मला यांच्या मागे सापडली. आणि हा तो ब्रश आहे, ओल्या कापडाने पुसण्यापेक्षा हा जो ब्रश आहे याच्याने छान असं झाडून होतं आणि धूळ वगैरे सगळी निघून जाते आणि छान तो कपडावरचा शाईन करायला लागतो. तर हे सगळं मी त्याने झाडून काढलेलं आहे त्या ब्रशने. आणि सोबतच आज मी बेडमधून किंवा कपाटातून जे काही आमचे सगळे थंडीचे कपडे होते, स्वेटर वगैरे, तर ते सगळं वर काढलेलं आहे, तर तेही मला मशीनला लावायचं आहे. तर पडदे मी जरा कॅन्सल करते, कारण एकाच दिवसात एवढ्या वेळेस मशीन लावणं, कारण खूप सारे कपडे झालेले आहेत आणि मशीन एकदम पॅक झालेलं आहे, म्हणून मी पडदे आज कॅन्सल केले. उद्याला वगैरे धुवून काढेल आता त्यांना. आज फक्त जे काही आहे थंडीचे कपडे आमचे आणि हे जे काही काढलं गेलेलं आहे सोफ्यांवरचे कवर, बेडशीट्स वगैरे तेवढंच लावणार आहे, कारण आधीचे बरेचसे कपडे आहेत आज स्कूलचे वगैरे दोन तीन युनिफॉर्म असतात त्याचे, तर तेही धुवायला काढलेले आहेत. आणि उद्याला रविवार आला तर उद्याला परत आणखीन आमचे आहोंचे आणि आमचे तिघांचे आठवडेभराचे जे काही मोठे कपडे असतात तर तेही असतात, तर त्यामुळे पडद्यांना थोडं थांबवूनच घेतलेले. जमलं तर रविवारी म्हणजे उद्या किंवा मग सोमवारी लावेल मी त्यांना आता. आणि हे सगळे कपडे मी आता वर घेऊन जाते, बेडशीट्स वगैरे आणि पिलो कवर वाढवायला. आणि जे काही बारीक कपडे होते ते मी खालीच वाळत घातले आणि आमचे स्वेटर वगैरे आता परत एकदा पुन्हा मशीनला लावून दिलेले आहेत. तोपर्यंत हे सगळं मी वर वाळत घालून घेते आता. तर बारा वाजेपासून तर चार वाजेपर्यंत तरी छान ऊन असतं, पण त्यानंतर परत वातावरण गार होतं, कारण आता हिवाळा असल्यामुळे. तर ही दोरी बांधून घेते मी सगळ्यात आधी.
तर आमच्या इथे वर टेरेसवर बायकांना कपडे वगैरे वाळत घालण्यासाठी छान असे हुक करून दिलेले आहे. तर त्याच्यातच मी ही दोरी, ज्याला कपडे वाळत घालायचे असतात त्याने दोरी आणायची, बांधायची आणि कपडे वाळत घालायचे असं आहे ते. तर मी आता हे सगळे पिलो कवर आणि बेडशीट वगैरे इथे वाळत घालून घेते, कारण ऑलरेडी लेट झालं होतं. दोन तासात आता जेवढे सुकतील तेवढे. आता एक दीड वाजत आला होता, परत तीन चारपर्यंत त्यांना खाली न्यावं लागेल. आणि ह्या आधीचा स्वेटर स्कूलचा आहे हा युनिफॉर्ममधला, तर तेवढा तो मी आता यांच्यात लावून दिला होता. आणखीन बाकीचं घरी घालायचे वगैरे स्वेटर बरंच आहे, तर ते आता एकदा लावलेलं आहे मशीनला. आणि आज आधीला हाफ डे असल्यामुळे तोही एक एक दीड वाजेपर्यंत घरी आलेला होता. आणि मी स्वयंपाक नव्हता केलेला, कारण मला वाटलं मी एकटीच आहे म्हटलं. आधीचं माझ्या लक्षात नव्हतं, तो सकाळी टिफिन घेऊन गेला होता, पण घरी आल्यावर परत त्याला भूक लागली म्हणत होता, तर आता काहीतरी मला करायला लागणार होतं, म्हणून मग मी हे पटकन कपडे वाळत घालून दिले. आणि स्वेटर वगैरे ते आता खालीच राहतील, कारण हे कपडे वाळत होतील तोपर्यंत खूप लेट होईल. तर स्वेटर वगैरे मी खालीच वाळत घालणार आहे आता धुवून झाल्यावरही. आणि काल संध्याकाळीच अहोंनी मेथीची भाजी आणून ठेवली होती, छान अशी फ्रेश भाजी होती. तर मला ते निवडायला जमलंच नाही, त्यामुळे काय झालं की त्याचे पुढचे जे पत्ते आहेत तर ते सॉफ्ट होते, <laughs> म्हणजे चांगल्या कंडिशनमध्ये होते, आणि मागे पूर्ण असे ते सुकले होते त्याचे. पण आता जेवढी निघेल तेवढी मी ती काढून घेते, नाहीतर खूप छान अशी मेथीची भाजी होती. पण काल जमलंच नाही मला, रात्री आणले ते तसंच तिथेच पडून होतं. आता माझ्या लक्षात आलं, मी फरशी वगैरे पुसली आणि गॅलरी धुवायला बाहेर आली तेव्हा. आणि अहो मला संध्याकाळच्या जेवणात भरीत करायला सांगत होते, पण त्यांनी वांगी आणली होती, मी त्याची भाजीसुद्धा होती छान, पण मग कांद्याची पात नव्हती, म्हणून म्हटलं आज काहीतरी वेगळं बनवूयात. उद्या रविवार आहे, आधीलाही सुट्टी असेल तर बनवूयात उद्या सकाळी किंवा मग संध्याकाळी निवांत असं, कारण घरातलं सगळं आवरायचं बाकी होतं, एवढी सगळी कपडे धुवून झालेली होती, तर तेही लावायचं होतं. आणि इथे बाहेर आल्यावर मग आहोंचं झाडांकडे लक्ष गेलं, तर झाडं खूप सारी कोरडी झालेली होती. त्यांना रोज पाणी लागतं आहे आता सध्या झाडांना, आणि मी एक दिवस आड घालत होती, तर त्यांनी पाणी घातलं झाडांना. आणि हे एवढं लहानसं झाड संधीचं झाड आहे, पण इतक्या त्याला कड्या आलेल्या आहेत की प्रत्येक लहान लहान फांदीलासुद्धा त्याला भरपूर कड्या आलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता एक एका फांदीला दहा दहा बारा बारा त्याला कड्या आलेल्या आहेत. आणि झाड अगदी लहान आहे, एवढ्या लहान फांदीलासुद्धा चार ते पाच कड्या आहेत. आणि झाडं आता बऱ्यापैकी चांगल्या कंडिशनमध्ये आलेले आहेत, बरी झालेली आहेत. मागे त्यांना म्हणजे काय झालं होतं माहिती नाही, पण सगळेच झाडं अशी मानं टाकत होते. तर यांनी जो काही स्प्रे केला त्यामुळे ते परत खूप छान झाली झाडं. तर हे शेवंतीलाही रोजच्या रोज एवढीच फुलं येत आहे.
आणि हे पणत्या होत्या माझ्याकडे मातीच्या, दिवाळीला ज्या काही आपण वापरलेल्या असतात त्या, तर त्याही बऱ्याच दिवसांच्या म्हणजे असं एक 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 मी रोजचं वापरत होते. त्यांच्यात जे काही तेल आणि वाती वगैरे होत्या ते संपवल्या आणि आजच्या दिवशी मग त्यांना आता धुवून ठेवणार होती, कारण एवढं काही आपल्याला रोजच्या रोज लागत नाही. तर त्यांना मी गरम पाण्यात ठेवलेलं आहे, उकडून घेते आणि त्यात थोडंसं निरमा पावडर घातलं आहे, ज्यामुळे की तुपाचे जे काही आहेत किंवा मग तेलाचे जरी असेल तरी जो काही चिकटपणा असतो तो निघून जाईल. आणि संध्याकाळच्या जेवणात मग आहो म्हणत होते की भरीत मग त्यात कांद्याची पात नाही तर उद्याच कर निवांत, असंही रात्री फारसं काही आपण जेवत नाही, थोडं लाईटच कर काहीतरी. तर लाईट म्हटलं की मग आमच्याकडे तर एकच ऑप्शन असतं <laughs> खिचडी, पण मग आज खिचडी नव्हती करायची, लाईटच करायचं होतं. मग मुगाच्या डाळीचं मी Dal tadka बनवला आणि जिरा राईस, जे की बऱ्याचदा होत असतं. मी आधी दाखवले संध्याकाळच्या जेवणात एखादी भाजी तोंडी लावायला किंवा मग भाजी नसले तरी होतं आम्हाला, फक्त Dal tadka आणि जिरा राईस बनवते मी. तर इथे मी आता डाळ शिजत घातली आणि खूप लवकर मी स्वयंपाकाला लागली होती, कारण आधीला क्लासला सोडून आले होते हे आणि तो घरी आल्यावर तो येईपर्यंत मला स्वयंपाक बनवून ठेवायचा होता, कारण मग त्याच्यानंतर लागलीच त्याला अकॅडमीला जायचं असतं, मग तिकडनं यायला त्याला खूप जास्त लेट होतं आणि तिथून आल्यावर मग त्याचा हिरमोड होतो, तो खात नाही, बऱ्याचदा जेवत नाही, फक्त दूध घेऊन झोपून घेतो. तर त्याच्या आवडीचं होतं म्हणून मी तो क्लासवरून यायच्या आधी बनवायचा प्रयत्न करत होते आणि झाला होता माझा स्वयंपाक तोपर्यंत तो जेवूनच गेला होता. इथे मी आता जिरा राईससाठी तांदूळही मी आता भिजत घातलेत, एक आपली डाळ वगैरे शिजून होते तोपर्यंत ते भिजतील आणि भाजी वगैरे बनवेल मी तोपर्यंत. आणि आज भाजी वाल वालची भाजी बनवत होते मी, वालच्या जे काही शेंगा असतात त्यांची सुकी भाजी बनवत होती. तर ही भाजी दाण्यांचं कूट घालून पातळही बनवता, पण मी सुकी बनवते बऱ्याचदा, असं काही तोंडी लावायला वगैरे बनवायची असते तेव्हा. तर खूप अशी सिंपल पद्धत आहे माझी बनवायची. तेलात जिरं, मोहरी, लसूण घातला आहे आणि शेंगा घातल्या होत्या, त्यानंतर हळद, लाल तिखट आणि थोडंसं दाण्यांचं कूट आणि मीठ घातलं आहे चवीनुसार आणि परतवून झाकण ठेवून गॅसची फ्लेम एकदम लो करून वाफेवर त्यांना शिजवून घेते, अजिबात पाणी वगैरे न घालता. त्यानंतर इथे डाळही शिजून झालेली होती, तर मी कुकरमध्येच तिला घोटून घेतलं विस्करणे आणि थोडीशी हळद आणि मीठ घालून आता डाळ उकडून घेते आणि नंतर मग वरण तडका द्यायचा आहे. आज कांदे वगैरे टोमॅटो असं मला काहीच घालायचं नाही, प्लेन डाळ बनवायची आहे. भाजी असल्यामुळे, भाजी नसते तेव्हा मी बऱ्याचदा कांदा वगैरे कट करून टोमॅटो घालून बनवते. तर आज वरण तडका द्यायचा आहे, त्यासाठी मी तूप घेतले दोन चमचे आणि जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग, लाल तिखट आणि लसूण कट केलेलं आहे बारीक आणि ज्या काही आपण तडकासाठी आणलेल्या मिरच्या असतात तर त्या मिरच्या घातलेल्या आहे, सुक्या लाल मिरच्या.
हे सगळे यांचा असा मी एक तडका बनवला होता. आणि थोडं जर तुम्हाला स्पायसी हवं असेल तर डाळ शिजताना त्यात एक ते दोन हिरव्या मिरच्याही घालू शकता, पण मी नव्हत्या आज घातलेल्या, कारण सोबत भाजी होती तोंडी लावायला आणि पोळ्याही बनवायच्या होत्या म्हणून. जेव्हा मला फक्त दाल तडका आणि राईस बनवायचा असतो तेव्हा मी थोडं तिखट करते आणि हिरव्या मिरच्याही घालते मी. तर इथे तडका देऊन झालेला आहे, म्हणजे आपला दाल तडका आता रेडी झालेला आहे. सोबतच भाजी होती आणि भात लावून घेते, कारण मी पोळ्यानंतर करेल, कारण आधी खात नाही त्याला, फक्त जिरा राईस आणि दाल तडकाच आवडतो, तो भाजी पोळी त्या दिवशी खातच नाही. मग मग तो गेल्यावर आम्ही जेव्हा जेवायला बसतो तेव्हा मला पोळ्या बनवायच्या होत्या. आणि हे जे काही मी आता पण त्या गरम पाण्यात भिजत ठेवलं होत्या निरमाच्या, निरमा पावडर घालून, तर त्यांना आता एक हलक्या हाताने जरी फिरवलं थोडंसं घासणीने तरी ते निघत होते इझिली, कारण त्यांच्यावरचं जो काही चिकट तेलाचं लेअर असते ते निघून गेली होती गरम पाण्यामुळे. तर मी आता त्यांना धुवून घेते आणि वाळवून व्यवस्थित एका पिशवीमध्ये भरून डब्यात वगैरे ठेवून देईल, कारण वर्षभर आपल्याला ते वापरायचे असतात. तसं तर घरात सगळे ठिकाणी जिथे कुठे मी दिवे लावते तिथे मेटल पितळीचे दिवे असतात, पण ह्याही पण ते आपल्याला लागतात बऱ्याचदा, म्हणून मी त्यांना धुवून ठेवते किंवा मग पुढच्या वर्षी वापरल्या जातील त्या. नवीन थोड्या आणायच्या, थोड्या ह्या जुन्या, कारण दिवाळीला तर भरपूर असे दिवे आपल्याला लागतातच. आणि ही जी काही उतरण तुम्हाला दिसते पाच कुंड्यांची, तर ती मी धनत्रयोदशीच्या दिवशी आणली होती. धान्य भरून आपण त्यात पूजा करतो त्यासाठी. तर हिला धुवायची काही गरज नाही, कारण त्यात सुकं धान्य भरलेलं असतं. तर मी त्यांना फक्त पुसून घेतलं होतं कापडाने आणि पेपर रॅप करून आता व्यवस्थित ठेवून देणार आहे, कारण पुढच्या वर्षी त्या होतील, कारण प्रत्येकच वर्षी नवीन घ्यायला पाहिजे असं काही नाही आहे, आपण ह्याही वापरू शकतो. तर त्यांनाही मी पॅक करून ठेवलं होतं. आणि हो, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक नक्की करा आणि सोबतच तुमच्या काही सजेशन असतील तर ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते, पुन्हा भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.